दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक सुंदर गाणं, ते खूप जगप्रसिद्ध झालेलं आहे आता आणि आपण ते नेहमी गातो. पूर्वी आम्ही तरुण संघाच्या कॅम्पला वगैरे जात असू आणि शेवटच्या दिवशी हे आम्ही गाणं हमखास गायचो. त्या गाण्याच्या ओळी अशा आहेत की "I have decided to follow Jesus, no turning back, no turning back." मी येशूच्या मागे जाण्याचं ठरवलं आहे, आता माघार नाही, आता माघार नाही. हे जे गाणं आहे हे 19व्या शतकामध्ये म्हटलेलं आहे, म्हणजे बोललं गेलं आहे. मेघालय, आसाम आणि बांगलादेश ह्याचा जो पूर्वीचा भाग होता 1900 शतकाच्या मध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी एका देवाच्या माणसाला, त्याचं नाव होतं नोक सेंग, ह्या माणसाला पकडण्यात आलं आणि त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं आणि तुरुंगामध्ये त्यांचा खूप छळ करण्यात आला. आणि ह्या माणसाने त्या ओळी म्हटल्या आणि नंतर असं म्हणतात की ह्या ओळींना गाण्याचं रूपांतर साधू सुंदर सिंग आणि सायमन मराक ह्यांनी ते गाण्यामध्ये रूपांतर त्याचं केलं. काही ह्यांनी खूप त्या चाली व्यवस्थित लावल्या आणि म्हणून ज्यावेळेस आपण ते गाणं म्हणतो तिची चाल आहे ती थोडी आसामी आणि मेघालयाचं ते जी गाणी असतात त्याचं ते आपल्याला त्या प्रकारचं ते त्या गाण्याची ट्यून आहे. आणि ह्यांना जे नोकसेंग होते ह्यांना ज्यावेळेस तुरुंगामध्ये टाकलं, त्यांचा अतोनात छळ करण्यात आला, त्यावेळेस त्यांना बऱ्याच गोष्टी सांगितल्या की तुम्ही धर्म बदला आणि तुम्ही येशूचं काम इथून पुढे करू नका. आणि त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की "I have decided to follow Jesus, no turning back, no turning back." मी येशूच्या मागे जाण्याचं ठरवलं आहे, आता माघार नाही, आता माघार नाही. आणि त्यांना त्यापासून नोकसेंग ह्यांना त्यापासून वळवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले लोकांनी तिथलच्या. मग त्यांना असं सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला काहीतरी मोठं पद देतो, आम्ही तुम्हाला पैसा देतो, आम्ही तुम्हाला ऐशोराम देतो, तुम्हाला एखादं मोठं पद, अधिकारी बनवू आणि मग त्या ठिकाणी तुम्ही राहा, पण येशूला सोडा. त्यावेळेस त्यांनी ते सांगितलं की "The world behind me, the cross before me." म्हणजे जग, जगातल्या सर्व मोह माया जे काही आहे ते सर्व मी मागे सोडलेलं आहे. हे जग जे आहे हे माझ्या मागे आहे आणि the cross before me म्हणजे क्रूस जो आहे तो फक्त माझ्या समोर आहे.
No turning back, no turning back. आता माघार नाही, आता माघार नाही. आणि मग ह्या अधिकाऱ्यांना काय करावं सुचलं नव्हतं, तुरुंगातील अधिकाऱ्यांना. मग कोणीतरी एक आयडिया केली आणि त्यांना जाऊन असं सांगितलं की तुमच्याबरोबर जे जे कोणी तुमचे अनुयायी होते किंवा तुमच्यासोबत येशूचं काम करणारे होते, त्या सर्वांनी आता तुम्हाला सोडलंय, येशूला सुद्धा सोडलंय आणि ते आता आमच्या संगती आलेले आहे. त्यावेळेस त्यांनी परत त्यांना म्हटलं, "Though no one joins me," म्हणजे जरी कोणीही माझ्यासोबत आलं नाही, मी एकटा असलो तरी, though no ones join me, still I will follow, तरी मी येशूच्याच मागे जाणार. No turning back, no turning back. आता माघार नाही, आता माघार नाही. आणि शेवटी ह्या देवाच्या सेवकाला मारून टाकण्यात आलं. त्याचे शब्द गीतांमध्ये रूपांतरित झाले. मी अगोदर सांगितलं की सायमन आणि साधू सुंदर सिंग असं म्हणतात की त्यांनी ह्या शब्दांचं गीतामध्ये रूपांतर केलं. आज हे गाणं सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे. I have decided to follow Jesus, no turning back, no turning back. मी देवाला, येशूच्या मागे जाण्याचं ठरवलं आहे. आता माघार नाही, आता माघार नाही. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, लूक कृत शुभवर्तमान ह्याचा 9वा अध्याय आणि 62वं वचन, Luke chapter 9 and verse 62. येशूने त्याला म्हटले, जो कोणी नांगराला हात घातल्यावर मागे पाहतो तो देवाच्या राज्यास उपयोगी नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.